श्री गुरुदेव दत्त. बघा, महाराज सदैव आपल्या भक्तांच्या रक्षणाला तयार असतात. तुमचा फक्त त्यांच्यावर विश्वास असायला हवा. तुमचं आर्थिक कारण असेल, कोण तुमच्या जीवावर उठलं असेल किंवा तुम्हाला करणीबाधा असेल, पण ही पोथी तुम्ही कमी लेखू नका. या पोथीचा तुम्ही लाभ घ्या. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर जर नीट पाहिलं तर तुम्हाला दिसेल की या जगात कोणीही सुखी नाही. प्रत्येकाला कोणत्या तरी गोष्टीचं टेन्शन आहे, त्रास आहे, त्याची मानसिकता ढासळलेली आहे. प्रत्येकाला आपल्या मनातील भावना व्यक्त करता नाही येत. मी इथे तुम्हाला मार्ग दाखवतो, तुम्ही मला तुमच्या समस्या सांगतात, तसं सगळंच जण थोडं तुमच्या आणि माझ्यासारखं इथं व्यक्त होतात. मग ह्या त्रासाचं काय करायचं? समोर तोंडावर बोललं तरी शत्रूंची वाढ होते, विरोधक वाढतात, जीवावर उठतात. तुम्हाला आठवतंय, मागच्या व्हिडिओमध्ये मी एका पोथीबद्दल तुम्हाला वाचन करायला सांगितलं होतं. जरा आठवून बघा. त्या पोथीचं नाव होतं श्री दत्तलीलामृत, श्री सिद्धलीलामृत. या पोथीचा ज्यांनी अनुभव घेतला त्यांचा एक अनुभव तुम्हाला सांगतो. माझ्या ओळखीतील एक मुलगा, शिक्षण पूर्ण झालेलं, उच्च शिक्षित, प्रायव्हेट नोकरी करणारा. बरं, त्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. त्याचं वय उलटून चाललं होतं, तरी पण मुलगी मात्र कोणीही देत नव्हतं. आता प्रायव्हेट नोकरी आणि पगार घर चालण्या एवढा होता. खूप प्रयत्न करूनही लग्न जमत नव्हतं, पण शेवटी कसंबसं लग्न जमलं. पण कोरोना आणि लॉकडाऊन लागल्यानंतर त्याच्या गावी जमिनीवरून वाद झाला आणि त्या गावकऱ्यांनी म्हणजे त्याच्या नात्यातल्या माणसांनीच त्या मुलीच्या घरी जाऊन त्यांना काहीतरी सांगितलं आणि शेवटी त्याचं ते ठरलेलं लग्न पण मोडलं. वर्षभरानंतर त्याचं पुन्हा लग्न जमलं आणि ह्या वेळेला लग्न व्यवस्थितपणे पार पाडलं, सगळे विधी पार पडले. पण त्याची बायको मात्र त्याच्याशी काहीच बोलत नव्हती. ती गप्प गप्प असायची आणि तिला हाक जरी मारली तरी तिरसट बोलायची. मला लग्न करायचं नव्हतं, वडिलांमुळे लग्न करावं लागलं, माझ्या इच्छेविरुद्ध झालं आहे आणि माझ्या मोठ्या बहिणीनं सुद्धा प्रेमविवाह केला होता. आता मीही जर विवाह केला तर मला ठेवलं नसतं, म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं, असं ती सारखी त्या मुलग्याला अधूनमधून म्हणायची. हे ऐकताच त्याला धक्का बसला, पण तो काही करू शकत नव्हता. कारण त्या मुलाने त्याच्या आईवडिलांना जरी सांगितलं तरी त्याच्या आईवडिलांचा काही त्या मुलग्यावर विश्वास नव्हता. ते ठेवतच नव्हते विश्वास. त्यांचं असं म्हणणं होतं की असं काही नाही, तू चुकीचं समजतोयस, मुलगी चांगली आहे. पण आता ह्यातून मार्ग तरी कसा काढायचा? त्याला काहीही सुचत नव्हतं. शेवटी त्याने एकदा आणलेल्या ह्या सिद्धलीलामृत दत्तलीलामृत पोथीबद्दल त्याला आठवलं. त्याने ती पोथी देव्हाऱ्यातून बाहेर काढली आणि एकदा संकल्प करून रोज 2-2 अध्याय त्याने वाचायला सुरू केले. बरं, त्याने संकल्प काय केला तर माझ्या बायकोच्या मनामध्ये जे आहे ते काय असेल तर ते थांबवा आणि काय असेल ते तुम्हीच मार्ग दाखवा. तिला राहायचं आहे नाही राहायचं आहे, पण हा भांडण सगळं थांबलं पाहिजे असा संकल्प करून त्याने पोथी वाचायला सुरुवात केली. त्याला काहीही सुचत नव्हतं. पण 2-3 दिवस गेल्यानंतर मात्र तिचं परत एकदा भांडण सुरू झालं. ती रोज काही नाही काहीतरी कारण काढून भांडण करायची, पण तरीही तो शांत राहायचा. आणि एक वेळा दोन वेळा असं पोथी वाचून झाली की पुन्हा पुन्हा पोथी वाचायचा. आणि दिवाळीच्या वेळेला ती भाऊबीजेला जायचं आहे म्हणून दागिने वगैरे घेऊन कायमची माहेरी निघून गेली. आता त्याची केस कोर्टात चालू आहे. पण एक गोष्ट मात्र त्या दिवशी त्याच्या आईवडिलांना समजली की जाण्याच्या अगोदर तिने ज्या पद्धतीने तिच्या नवऱ्याचा म्हणजे त्या मुलग्याचा आणि तिच्या सासऱ्यांचा अपमान ज्या प्रकारे केला, तो अपमान ऐकल्यानंतर, तिचं ते भांडण ऐकल्यानंतर त्यांना कळून चुकलं की आपणच कुठेतरी चुकत होतो आणि जर अशा परिस्थितीमध्ये त्याला जर मूल झालं असतं तर अजून त्रास भोगावा लागला असता, कारण ती रोजच त्याला मानसिक त्रास देत होती. पण त्या पोथीच्या वाचन करण्यामुळे कुठेतरी मार्ग निघाला आणि ती लांब निघून गेली, हा मार्ग मोकळा झाला. आता इथं नातं कसं तुटलं बघा. ते नातं असं तुटलं की तिला तिच्या मनातली इच्छा बोलता येत नव्हती आणि तिला तिच्या घरच्यांना पण सांगता येत नव्हतं. पण ती नवऱ्याला मात्र रोज सांगायची की मला मनाच्या विरुद्ध लग्न केलं आहे, कारण मला माझे वडील जिवंत ठेवणार नाहीत, म्हणून त्यांनी जिथे ठरवलं तिथे मी केलं. पण शेवटी तिच्या मनातली इच्छा त्या पोथीच्या वाचनाने तिने पूर्ण केली. तिने सांगितलं की मला राहायचं नाही, मला लग्नाचा खर्च भरून दे, आणि ती पूर्ण सगळं सामान तिचं घेऊन निघून गेली. आता हिते लग्नानंतर 6 महिन्याच्या आतच ती निघून गेली आणि त्याच्यामुळे त्याला जो त्रास भोगावा लागला तो एक 6 महिन्यात आटोपला. आता त्याचा त्रास होतो, महिन्याला 2 महिन्याला त्याला तारखेला जावं लागतं, पण रोजचा जो त्रास होत होता तो त्रास आता पुरेशा प्रमाणात कमी झाला.
तो जेव्हा त्याच्यानंतर मला भेटला तेव्हा त्याने सगळं काही मला सांगितलं. आता हा अनुभव सांगण्याचं कारण असं की दत्त महाराजांनी तिच्या मनातली गोष्ट तिच्या मनात ठेवू न देता तिच्या मनात जे होतं आणि तिला राहण्याची इच्छा नव्हती हे दत्त महाराजांनी त्या मुलाला त्रास होऊ दिला नाही आणि त्याच्यापासून हा विषय सोडून टाकायला मदत केली. त्या मुलग्याला मानसिक त्रास मात्र झाला, पण त्या व्यक्तीला लगेच स्वतःच्या तोंडानं कबूल करायला लावून दत्तगुरूंनी ही विषय संपवून टाकला. बघा, महाराज सदैव आपल्या भक्तांच्या रक्षणाला तयार असतात. तुमचा फक्त त्यांच्यावर विश्वास असायला हवा. हा अनुभव सांगण्यामागचं तुम्हाला कारण एकच आहे की तुमचं कुठलंही कारण असेल, तुमचं आर्थिक कारण असेल, कोण तुमच्या जीवावर उठलं असेल किंवा तुम्हाला करणीबाधा असेल, पण ही पोथी तुम्ही कमी लेखू नका. या पोथीचा तुम्ही लाभ घ्या. फार एक एक दोन दोन पानाचे अध्याय आहेत, 20 आणि 22 ओव्यांचे अध्याय आहेत, ते वाचायला घ्या. दत्तगुरू तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतील, फक्त तुमचा विश्वास त्यांच्यावर हवा. दत्तगुरूंशिवाय आपला आता कोणच नाही. आपल्याला हेच तारू शकतात, हेच वाचू शकतात, एवढा पक्का निश्चय करून तुम्ही ती पोथी वाचायला घ्या. असेच अनेक अनुभव जे माझ्या नात्यातल्या, जे माझ्या ओळखीच्या माणसांना आले, साधकांना आले, ते तुमच्यासमोर मी पुढील व्हिडिओमध्ये मांडेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. Stop recording.